नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा या चॅनेलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन जाहिरात, महसूल सेवक भरती दोन हजार पंचवीस. टोटल वॅकन्सी एकशे तीन आहेत. पात्रता चौथी, दहावी, बारावी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा सात दोन हजार पंचवीस आहे. ही जी भरती आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही भरती अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर, कर्जत, कोपरगाव, जामखेड, नेवासा, पाथर्डी, पारनेर, राहाता, राहुरी, शेगाव, श्रीगोंदा, श्रीरामपूर, संगमनेर या तेरा उपविभागासाठी महसूल सेवक कोतवाल या पदासाठी भरती निघालेली आहे. एकूण पदे एकशे तीन आहेत. शैक्षणिक पात्रता चौथी, दहावी, बारावी आहे. तसेच मासिक वेतन पंधरा हजार आहे. वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्ष दरम्यान आहे. अर्ज पद्धती ऑनलाईन आहे. जी अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती ऍप्लिकेशन फॉर्म अवेलेबल करून दिला दिलेला आहे, तिथून तुम्ही अर्ज भरू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा सात दोन हजार पंचवीस आहे. नोकरीचे ठिकाण तलाठी कार्यालय, अहिल्यानगर, जिल्हा अहमदनगर आहे. तसेच उमेदवार अर्ज केलेल्या सहजातील गावातील रहिवासी असावा, म्हणजेच उमेदवार त्या गावातील रहिवासी असावा अर्ज करणाऱ्या. तसेच परी परीक्षा परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क जो आहे ते खुला प्रवर्गासाठी सहाशे रुपये, मागास प्रवर्गासाठी पाचशे रुपये चा शुल्क परीक्षा शुल्क आहे. तो शुल्क जो net banking, debit card, credit card, Google Pay, PhonePe द्वारे ऑनलाईन पद्धतीने भर भरण्यात यावा. परीक्षा लेखी परीक्षेला कमीत कमी शंभर मार्काची लेखी परीक्षा असणार आहे. उमेदवाराला कमीत कमी चाळीस मार्क पडणे गरजेचे आहे. तसेच या संदर्भात अधिकृत जी पी डी एफ आहे जाहिरातीची ती आपल्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येईल. आणि ही H T T P S Nagar dot G G O V Bharti dot O R G या वेबसाईटवर ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तिथून तुम्ही अर्ज भरू शकता. चला नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.